कोरा झालाच पाहिजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा खासदार.
या राज्याच्या निवडणुका होऊन जवळपास चार महिने पूर्ण झालेले आहेत. निवडणुकीपूर्वी अं, महायुतीच्या नेत्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना आश्वासित केलं होतं की शंभर दिवसामध्ये तुमचा सातबारा कोरा करतो, पण आज चार महिने उलटले तरी कालच अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करता येणार नाही अशा पद्धतीची या ठिकाणी वल्गना केलेली आहे. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेत या गोष्टीचा आम्ही निषेध म्हणून काळी गुढी उभा करून आज शेतकऱ्यांच्या या अ, कर्जमाफी अ, कर्जमाफीसाठी आम्ही या ठिकाणी हा निर्धार केलेला आहे. एका बाजूला अ, हे राज्य सरकार शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्यावरती नांगर फिरवा लागलेला आहे. दुसऱ्या बाजूला विदर्भातला कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, हा शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये राज्याची स- तिजोरी रिकामी आहे अशा पद्धतीनं सांगून ही काय ति- तिजोरी शेतकऱ्यांनी लुटलेली नाही, ही तिजोरी याच राज्यकर्त्यांनी वापरलेली आहे. आणि अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतल्यामुळं आज या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. आणि राज्यामध्ये संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी काळ्या गुढ्या उभ्या करून आज आम्ही हा आनंदाचा दिवस अतिशय निराशेने या ठिकाणी साजरा करत आहोत. मी Maharashtra तल्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की यापुढे स्वाभिमानीच्या गुढ्या उभा करून या ठिकाणी शेतकऱ्यांची एकजूट दाखवून नवा संकल्प आपण नव्या वर्षामध्ये करूया.